आजकाल प्रत्येकजण हा हेल्थ कॉन्शियस आहे. आपल्या रोजच्या आहारामध्ये फळांचा समावेश करणं हे अगदी गरजेचं झालं आहे. त्यामुळे ही जी फळं आहेत ती कशा पद्धतीने खावी, कधी खावी, कशासोबत खावी, कशासोबत खाऊ नये, किती प्रमाणात खावी, या सर्वांचा माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर चुकीच्या पद्धतीने फळं खाल्ली तर त्याचा फायदा होण्याऐवजी शरीरावर नुकसान मात्र नक्कीच होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये कशा पद्धतीने करावा, फळं कधी खावी, कशासोबत खावी किंवा कशासोबत खाऊ नये याबद्दल माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आजकाल प्रत्येकाच्या आहारामध्ये फळांचा समावेश हा बघितला जातो. भारताची लोकसंख्या इतकी आहे की भारतामध्ये जेवढे फळं तयार होतात तेवढे ते लोकसंख्येनुसार कमी पडतात. कीटकनाशके, रसायने इत्यादी वापरून अधिकाधिक फळांचा पुरवठा केला जातो. त्यामुळे ही जी फळं असतात ती आजकाल ऑर्गॅनिक मात्र राहिली नाही. त्यामुळे ही फळं खाताना थोडंसं जपूनच खावी. तर आता विचार करूयात की फळं नेमकी कधी खावीत. तर फळांचं फळं जी आहेत ती सकाळच्या जेवणाची जेव्हा वेळ असते तेव्हा मात्र खाणं टाळावं, कारण की तेव्हा आपल्याला जी भुकेची वेळ असते तेव्हा व्यवस्थित षड्रसात्मक आहार हा आपल्या पोटामध्ये गेला पाहिजे. सकाळची जी वेळ असते अकरा ते दोन ह्या वेळेमध्ये आपण आपलं जेवण आधी केलं पाहिजे आणि संध्याकाळचं जे जेवण आहे ते आठच्या आधी करावं. संध्याकाळी सहसा फळं खाऊ नये, कारण की संध्याकाळची जी वेळ असते ती कफ वाढवणारी असते आणि बरीचशी फळं जी आहेत ती कफ वाढवणारीच आहेत. तर फळं कधी खावे, तर दुपारी तीन ते चार वाजता जेव्हा आपल्याला थोडीशी भूक लागते त्यावेळेत आपण ही फळं खाऊ शकतो. आयुर्वेदामध्ये चरकाचार्यांनी आणि वाग्भटाचार्यांनी फलवर्ग म्हणून बऱ्याचशा फळांचा त्यामध्ये वर्णन केले आहे. त्यांची गुण सांगितले आहेत, त्यांचे काय कर्म आहेत ते सर्व सांगितले आहेत. त्यानुसार सगळीच फळं सगळ्याच प्रकृतीच्या व्यक्तींना चालतील अशातला भाग नसतो. त्यामुळे आपला जी आपली जी प्रकृती आहे आणि जी फळांचे जे गुण आहेत त्यानुसारच आपण आपले जे अवेलेबल फळं आहेत ती खावीत. तर आपण कोणती फळं खावीत, तर आपल्या आजूबाजूला जवळपास पन्नास किलोमीटरच्या अंतरावर जी फळं पिकतील ती फळं आपण घ्यावीत. जी फळं आपल्या एरियामध्ये, आपल्या भागामध्ये तयार होत नाही, पिकत नाहीत किंवा त्याची लागवड केली जात नाही अशी फळं आपण खाऊ नये.
त्यानंतर ज्या ऋतूमध्ये जी फळं मिळतील तीच फळं आपण खावी. आजकाल आंब्याचा जो सीझन आहे तो मे मध्ये असतो, परंतु लोकांना आंबा इतका आवडतो की मार्च एप्रिलपासूनच आंबे यायला सुरुवात होते. तेव्हा खाल्लेले आंबे हे फायदेशीर न ठरता त्याचं नुकसान देखील होऊ शकतं. फळं जेव्हा तयार होतात तेव्हा पै सुरुवातीला ते कच्चे असतात आणि नंतर कालांतराने पिकतात. तर कच्ची फळं सहसा खाऊ नये. स जी फळं जेव्हा आपण खातो तेव्हा पिकलेली, नॅचरली पिकलेली फळं अशीच खावीत. आयुर्वेदामध्ये कच्च्या फळांमध्ये फक्त जे बेलफळ असतं त्याचाच वापर करायला सांगितला आहे. बाकीची जी फळं आहेत ती फक्त पिकलेली असल्यावरच खावी. प्रकृतीनुसार फळं खावी म्हणजे काय की जर तुमची कफ प्रकृती असेल तर तुम्ही केळी, सीताफळ यासारखी फळं खाणं शक्यतो टाळावं. जर तुमची वात किंवा पित्त प्रकृती असेल तर तुम्ही द्राक्षे, मनुके अशी फळं खाऊ शकतात. फक्त जर तुमची पित्त प्रकृती असेल आणि वारंवार पित्त होणं, शरीरामध्ये दाह, उष्णता राहणं, तर अशा वेळेस पपई, पायनॅपल, अननस यासारखी फळं खाऊ नये. अशा लोकांनी काश्मीरी फळ, शिवणीचं फळ ते फळ खावं. त्यानंतर ज्या काळ्या मनुका असतात ते खाणं सुद्धा खूप चांगलं आहे. जे उदुंबराचं फळ असतं ते सुद्धा खूप हितकर आहे. जे कवठ असतं ते जर कच्चं खाल्लं तर त्याच्यामुळे सुद्धा घसा ब धरतो आणि वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष वाढतात. आणि तेच जर पिकलेलं कवठ असेल तर हे वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष शमन करणारं आहे. या पिकलेल्या कवठाने जेव्हा आपल्याला वारंवार उचकी लागते किंवा उलटी होते तेव्हा याच्यामध्ये सुद्धा खूप हितकर सांगितलं आहे. बरेच जण आपली अग्नी कसं आहे, आपल्याला भूक कशी आहे, पचनशक्ती कशी आहे याचा विचार न करता रोजच्या रोज पाच सहा बदाम, मूठभर बदाम, आजकाल तर ॲड पण दाखवतात की मूठभर बदाम खा, परंतु ते मूठभर बदाम सगळ्यांनाच पचेल यातला भाग नसतो, कारण की बदाम हे उष्ण गुणाचे असतात. तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी थोडंसं काळजीपूर्वकच बदामाचं सेवन केलं पाहिजे. जांभळं जी असतात ती थोडीशी पचायला जड असतात, मलमूत्र यांचं विसर्जन व्यवस्थित होत नाही, यामुळे घसासुद्धा भरतो. जर तुम्हाला वारंवार तहान लागत असेल, आता उन्हाळा सुरू झालाच आहे, तर सारखं सारखं पाणी प्यायचं मन होतं, मग बरेच जण तहान भागत नाही म्हणून फ्रीजचं थंडगार पाणी पितात, तर याच्यामुळे आपल्या जे पचनशक्ती आहे, अग्नी आहे तो बिघाडतो. त्याच्यामुळे जर तुम्ही पाण्यामध्ये हे जे जांभूळ आहे त्याची साल टाकून छानपैकी पाण्याला उकळलं आणि त्याच्यानंतर ते गाळून थोडंसं पाणी थंड झाल्यावर ते पिलं तर जी वारंवार लागणारी तहान आहे ती सुद्धा कमी होण्यास मदत होते. आंब्याचं सुद्धा असंच आहे. जो आपण जर कच्चा आंबा कैरी जर खाल्ली तर ती आपल्याला घशा पकडते, याने वात पित्त हे दोष वाढतात त्याच्या. आणि जो पिकलेला आंबा असतो तो पित्तशामक असतो. जे आमसूल आहे ते गरम आहे, वृक्ष आहे, कफवात कमी करणारं आहे. शमीचे जे फळ असतं ते सुद्धा गुणाने गुरु, उष्ण आणि केशघ्न असं म्हणून सांगितलं आहे. सफरचंदाचं सुद्धा असंच आहे. जर तुमच्या भागामध्ये जे सफरचंद पिकतं ते सफरचंद तुम्ही खावं. जर तुम्ही मुंबईसारख्या शहरात राहत असेल आणि शिमलामध्ये पिकलेले सफरचंद खाणार असतील तर ते देशविरोधी खाल्ल्यासारखं होईल. कारण की आपल्या एरियामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या भागामध्ये जे फळ पिकत नाही त्याला देशविरुद्ध असं म्हटलं जातं. तर सफरचंद सुद्धा दोन प्रकारचे असतात, आंबट आणि गोड. तर सहसा गोड सफरचंद खावे. द्राक्षाचा असा सीझन सुरू झाला आहे तर जे आंबट द्राक्ष असतात ते कफ आणि पित्त वाढवणारे असतात. त्यामुळे पित्ताच्या प्रकृतीच्या लोकांनी सहसा अशी आंबट द्राक्षे खाणं टाळावं. आणि ही द्राक्षे जेव्हा गोड असतात तेव्हा ते पित्तशामक असतात, पित्त कमी करणारे असते. सर्वांचे आवडते फळ म्हणजे चिंच आणि बोरं. जे आपल्याला चिंच आणि बोरं बघतानाच तोंडाला पाणी सुटते. तर चिंच हे अग्निदीपन करणारं, त्यानंतर वात आणि कफाचं शमन करणारं आहे. तर हे जे चिंच आणि बोरं आहे ते खूप जर तहान लागत असली तर या चिंचेचं पाणी, बोरं खाऊ शकता. त्यानंतर खूप चक्कर येत असेल त्यावर सुद्धा चिंच आणि बोराचा फायदा होतो. त्यानंतर खूप थकवा आला असेल तर चिंच आणि बोरं खाल्ल्याने हा थकवा सुद्धा कमी होतो. आयुर्वेदामध्ये सर्वात श्रेष्ठ फळ हे द्राक्षा म्हणजे मनुकाला सांगितलं आहे आणि सगळ्यात जे निकृष्ट फळ आहे ते लकुच फळ म्हणून असं सांगितलं आहे. आता जाणून घेऊयात की फळं हे किती खावीत. तर तुम्ही जर रोज खाणार असतील फळं तर एक फळ किंवा जर साईज त्याची छोटी असेल तर दोन फळं तुम्ही एका वेळी खाऊ शकता. समजा छोट्या प्र आकाराचे संत्रे किंवा मोसंबी असेल किंवा चिकू असेल तर तुम्ही दोन खाऊ शकता. आणि जर मोठे फळ असेल, केळी असेल तर तुम्ही एक किंवा दोन केळी खाऊ शकता. स सफरचंद तुम्ही एक मोठं असेल तर एक खाऊ शकता. त्यानंतर ही जी फळं आहेत ती कधी खावी? जर तुम्हाला जेवणामध्ये जर फळांचा समावेश करायचा असेल तर जेवायच्या आधी फळं खावीत, कारण की आयुर्वेदामध्ये मधुर रसाचं सेवन हे जेवणाच्या आधी करायला सांगितलं आहे आणि मोस्ट ऑफ जी फळं असतात ती गोड असतात. त्यामुळे जर तुम्हाला फळ खायचं असेल तर जेवणाच्या सुरुवातीला खावं, परंतु हे दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये सहसा फळं खाऊ नये. बऱ्याच जणांना रात्री फळं खाण्याची सवय असते, त्यामुळे कफ वाढण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आता जाणून घेऊयात की आजकाल बाजारामध्ये बरेच फ्रूटचे मिल्कशेक बनवले जातात, तर ते खाणं योग्य आहे का? तर अजिबात योग्य नाही. आयुर्वेदामध्ये कुठलेही फळ हे दुधासोबत घेण्यास सक्त मना केलं आहे, परंतु फक्त आंबा जो पिकलेला आहे तो आंबा आपण दुधासोबत घेऊ शकतो. बाकीची जी फळं आहेत ती दुधासोबत अजिबात घेऊ नये, त्यामुळे रक्त आणि पित्त दुष्ट होऊन त्वचा विकार होण्याचे जास्त चान्सेस असतात. आता जाणून घेऊयात की आपण जो ज्यूस पितो तर ते ज्यूस पिणं योग्य आहे का? तर जर तुम्ही ज्यूस पिणार असाल तर त्या ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला एक ग्लास ज्यूस बनवायला तीन ते चार फळांचा वापर होतो आणि हे जे फळं आहेत ते जास्त प्रमाण होतं. आपल्याला डेली एक किंवा दोन फळं खायची आहेत, त्यामुळे ज्यूस घेणं सहसा टाळावं. ज्यूस हा पचायला जड सुद्धा असतो आणि ज्यूस बनवताना त्यातले फायबर सुद्धा निघले जातात, त्यामुळे जे फळाचा जो उपयोग आहे तो होणारच नाही. ज्यूस बनवताना बऱ्याच वेळा त्यामध्ये साखर सुद्धा टाकली जाते आणि मग ते एक्स्ट्रा कॅलरीज आपल्या पोटामध्ये जातात, त्यापेक्षा ज्यूस घेणं सहसा अवॉइड करावं. बऱ्याच वेळा असं होतं की कोणी आजारी पडलं तर आपण त्यांना फळं देतो खायला आणि असं समजलं जातं की फळं ही पचायला खूप हलकी आहेत, परंतु असं अजिबात नाहीये. फळं ही बरीचशी फळं ही पचायला जडच आहेत, त्यामुळे आजारी असताना हलका सुपाच्य आहार जसं की पेज वगैरे देऊ शकतात. फळं मात्र थोडंसं काळजीपूर्वकच द्यावी.
बऱ्याच जणांना वेगवेगळी फळं कट करून एकत्र बनवून त्याचं फ्रूट सॅलेड करून खायची सवय असते, परंतु हे सुद्धा असं खाणं अयोग्य आहे, कारण की प्रत्येक फळ हे वेगवेगळ्या गुणाचं असतं. कोणतं फळ उष्ण असतं, कोणतं शीत असतं, त्यामुळे अशा प्रकारे फळं एकत्र करून खाणं अगदी अयोग्य आहे. यामुळे रक्त आणि पित्त दुष्ट होऊन त्वचारोग होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात.
तर अशा प्रकारे आपण फळांचं सेवन कसं करावं, कधी करावं, कशासोबत करावं किंवा कशासोबत करू नये याबद्दल माहिती घेतली. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.